नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण शेंगदाण्याचे पौष्टिक लाडू पाहूयात. हे बघा, एक वाटी भरून भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. मी सालं काही काढलेली नाहीत आणि हे पौष्टिक असतात सालं म्हणून काढलेली नाही. आता आपण फिरवून घेऊयात. हे बघा, हे असं फिरवून झालेलं आहे. आता यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स घालूया. तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता, आवडत असेल तर. हे बघा, बदाम अर्धा चमचा, अर्धा चमचा वेलची पावडर ह्या चमच्याने घातली अर्धा चमचा. आता हे आपण सगळं फिरवून घेऊयात. हे बघा, आधी जर गूळ घातला तर ते बारीक होत नाही, त्यामुळं मग आपण नंतर गूळ घालणार आहोत. आता आपण याच्यामध्ये गूळ घालूयात. अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. थोडा कमी हवा असला तर थोडा कमी घाला. हे बघा, एवढा ठेवला आहे मी अर्धी वाटीतला. आता हे पण आपण फिरवून घेऊया. हे बघा, हे आता आपण याच्यामध्ये आपण एक चमचा तूप घालणार आहोत. हा बारका चमचा, जास्त मोठा घ्यायचा नाही. हे बघा, आता यानंतर आपण परत फिरवून घेऊया. हे बघा, असं छान बारीक झालेलं आहे. हे पौष्टिक लाडू आहे. ह्याच्यामध्ये लोह पण मिळते तुम्हाला, गुळामुळे, शेंगदाण्यामुळे ताकद आहे. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही खोबरंसुद्धा घालू शकता. आणि ड्रायफ्रूट्समुळे जी मुलं बदाम, काजू असं काही खात नाहीत त्यांच्यासाठी हे उपयुक्त आहे. घरातील थोरा लहान मोठी माणसं किंवा वयस्कर लोकं ह्यांच्यासाठी सुद्धा हे पौष्टिक लाडू आपण तयार केलेले आहेत. झटकीपट पौष्टिक लाडू. आता आपण हे वळूयात.
हे बघा, तुमच्या साईजनुसार, तुमच्या आकारानुसार तुम्हाला जशी साईज हवी आहे लहान मोठी तसे तुम्ही लाडू बनवू शकता. हे बघा, असे छान लाडू होतात. तर आपण सगळे लाडू करून घेऊयात. असे हे आपले 5 लाडू तयार झालेले आहेत. खूप सुंदर आणि छान दिसतात. बघा तुम्ही नक्की प्रयत्न करून घरातील थोरा मोठ्यांना, लहानांना किंवा वयस्कर लोकांना चावता येत नाही तर ड्रायफ्रूट्स, म्हणून हे अशा पद्धतीने जर घातलं तर त्यांना चावता येतं. म्हणजे तोंडात समजा त्यांच्या दात नसतील काहींच्या तर ते खाऊ शकतात. म्हणून हे अशा पद्धतीने जर लाडू केले तर मऊसूत आणि पौष्टिक, ताकद आणि आजारी पडणार नाही मुले. लहान मुलांना जर रोज एक लाडू तुम्ही दिलात तर तो पौष्टिक लाडू आहे, त्यांची तब्येत चांगली राहील आणि निरोगी राहतील. तर तुम्ही नक्की करून पहा आणि रोज एक लाडू त्यांना खायला द्या. धन्यवाद.